Hello friends, welcome to Mpsc trick channel. मी अजय कुमार गोसावी. आज आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय, ती म्हणजे Rajyaseva प्रश्नसंच. तर याच्यासाठी आपण काय करतोय, स्टेट बोर्डवरून बरेचसे प्रश्न घेणार आहोत. काही प्रश्न रेफरन्स बुक आहेत, जे अधिकृत रेफरन्स बुक, त्यामधून आपण काही प्रश्न घेणार आहोत आणि काही प्रश्न हे आपले जे इन जनरल असतील. तर अशा पद्धतीने हे लेसन्स किंवा हे सिरीज आपण सुरू करणार आहोत. म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला येणाऱ्या Rajyaseva पूर्व परीक्षेमध्ये त्याचा उपयोग व्हावा, आज त्या अनुषंगाने ह्या सिरीज अरेंज केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर तेच का, ते सुद्धा स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न या सिरीजमध्ये किंवा या लेसनमध्ये केला जाणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण वेळ न दौडता काय करूया, आपल्या लेसनला सुरुवात करूया. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे पुढीलपैकी घटना समितीमधील कोणत्या महिला सदस्या बिगर काँग्रेसी होत्या, म्हणजे काँग्रेसमध्ये नसलेल्या कोणत्या महिला सदस्या घटना समितीमध्ये होत्या हे आपल्याला ओळखायला सांगितलेलं आहे. आता ॲक्च्युली कसं आहे की इथे चार ऑप्शन दिलेत, मी प्रत्येक ऑप्शन वाचत बसत नाही. ऑप्शन जर वाचत बसलो तर लेक्चर खूप मोठं होत जाईल. पण तुम्हाला कसं होईल की अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकेल आणि तिथं ऑप्शन देतील मग 1 आणि 2, 1 आणि 4, 3 आणि 4, फक्त 3, तर एवढी नावं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये कॉमन नाव तर सुचेता कृपलानी बऱ्याच ठिकाणी दिसतं. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेमध्ये लीला रे पण दिले, रेणुका रे पण दिले, बेगम रसूल पण आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते क्वेश्चन टॅकल करता आलं पाहिजे. तर याचं जे अचूक उत्तर आहे तर हे तुम्हाला नीट समजून घेतलं पाहिजे. घटना समितीमधल्या बिगर काँग्रेसी विचारले म्हणजे काँग्रेसी नसलेल्या कुठल्या महिला नेत्या होत्या ते आपल्याला ओळखायचं आहे. तर याचं जे अचूक उत्तर आहे ते मी सांगतो, त्याच्यानंतर स्पष्टीकरण देतो कोणत्या काँग्रेसी नेता होत्या आणि बिगर काँग्रेसी कोणत्या होत्या ते सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. तर याचं जे अचूक उत्तर आहे तर ते फक्त 3 हे काय आहे अचूक उत्तर आहे. म्हणजे घटना समितीमधल्या एनी मॅस्करीन, बेगम रसूल आणि रेणुका रे या अशा 3 महिला होत्या की ज्या बिगर काँग्रेसी होत्या, म्हणजे काँग्रेस पक्षाच्या नव्हत्या. कोणती नाव आहेत? ॲनी मॅस्करीन, बेगम रसूल आणि रेणुका रे. मग याचं जर स्पष्टीकरण द्यायचं झालं तर घटना समितीमध्ये अशा एकूण किती महिला सदस्य होत्या तर त्या होत्या 15 सदस्य, त्यामध्ये बिगर काँग्रेसी ह्या 3 होत्या. तर याचा आपण ब्रीफली डिस्कशन पाहूया. तर एकूण 15 सदस्य संविधान सभेमध्ये होत्या, त्याच्यामधल्या 3 महिला ह्या बिगर काँग्रेसी सदस्य होत्या आणि त्याच्यामध्ये ॲना मस्करीन या त्रावणकोर या जो मतदारसंघ होता तिथून त्या आलेल्या होत्या. बेगम रसूल मुस्लिम लीग थ्रू आलेल्या होत्या, UP Uttar Pradesh किंवा युनायटेड प्रॉव्हिन्स असं म्हणू शकतो, कारण उत्तर प्रदेश तेव्हा नाव नव्हतं, युनायटेड प्रॉव्हिन्स. त्याच्यानंतर रेणुका रे या बंगालमधून आलेल्या. अशा ह्या 3 महिला होत्या की ज्या बिगर काँग्रेसी होत्या. तुम्हाला डेफिनेटली लक्षात ठेवावं लागेल, हे परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. ॲना मस्करीन, बेगम रसूल आणि रेणुका रे या घटना समितीतल्या बिगर काँग्रेसी सदस्य होत्या. मग काँग्रेस सदस्य असणाऱ्या एकूण किती महिला होत्या तर अशा एकूण काँग्रेस थ्रू आलेल्या 12 महिला सदस्य होत्या की ज्या संविधान सभेमध्ये. तर आता मग त्यांची नावं काय आहेत तर हे डिटेलमध्ये मी दिलेले आहेत सगळी नावं. त्याच्यामध्ये मद्रास प्रांतातून आलेल्या वरच्या 3 महत्त्वाच्या, तो म्हणजे अम्मू स्वामीनाथन, दक्षयनी वेलायुधन आणि दुर्गाबाई देशमुख.
या 3 महिला सदस्य मद्रास प्रांतातून आलेल्या होत्या. त्याच्यानंतर मालती चौधरी ओडिसा. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे UP प्रांतातून, UP म्हणजे युनायटेड प्रॉव्हिन्स असं आहे ते, तर याच्यामधून आलेल्या 4 सदस्या ते म्हणजे सुचेता कृपलानी, विजयालक्ष्मी पंडित, पौर्णिमा बॅनर्जी आणि कमला चौधरी या 4 ह्या युनायटेड प्रॉव्हिन्समधून आलेल्या या 4 महत्त्वाच्या सदस्या. त्याच्यानंतर राजकुमार अमृता कौर, राजकुमार अमृत कौर या केंद्रीय प्रांतातून आलेल्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. राजकुमार अमृत कौर परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा ह्या पहिल्यांदा आल्या होत्या तर त्यांना आरोग्यमंत्री हे पद देण्यात आलेलं होतं सुरुवातीला, राजकुमारी अमृत कौर, हे जरूर लक्षात ठेवा. सरोजनी नायडू या बिहार प्रांतामधून आलेल्या होत्या. लीला रे, आता रेणुका रे या बिगर काँग्रेसी होत्या, मात्र लीला रे जे आहेत त्या बंगाल प्रांतातून आलेल्या, तर त्या काँग्रेसी नेता होत्या. आणि बॉम्बे प्रांतातून हंसा मेहता हे आलेल्या. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं हे अचूक उत्तर होतं की बिगर काँग्रेसचे सदस्य कोणत्या की ज्या संविधान सभेमध्ये आल्या होत्या, तर त्या आना मस्करीन, बेगम रसूल आणि रेणुका रे. ओके, I hope की हा डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल. त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे जोड्या जुळवायच्या आहेत. आता अ गटात लोक दिलेले आहेत, ब गटात प्रदेश दिलेले आहेत. म्हणजे लोक आणि प्रदेशमध्ये कसं केलं, तर हे स्टेट बोर्डवरचं क्वेश्चन आहे. अ गटात दिले बदाऊन, बुशमेन, ॲबेरिजिन, एस्किमो आणि ब गटात प्रदेश दिलेले आहेत ऑस्ट्रेलिया, सहारा, टुंड्रा आणि कलहारी. याच्या आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. तर याचं जे अचूक उत्तर आहे, आता प्रत्येक वेळी पर्याय वाचत बसत नाही मी, याचं जे अचूक उत्तर आहे तर ते आहे पर्याय सी, म्हणजे पर्याय 3 हे बरोबर आहे. म्हणजे बदाऊन लोक म्हटले, बदाऊन म्हटलं का सहारामध्ये येणारे लोक. त्यानंतर येतं ते बुशमन, बुशमन म्हटलं की ते येतं ते कलहारी, कलहारी प्रदेशातले लोक. त्यानंतर येतं ते अबॅरिजन, अबॅरिजन म्हटलं की ते ऑस्ट्रेलियामधले येतात. आणि एस्किमो, एस्किमो म्हटलं की ते येतं ते टुंड्रा प्रदेशातले, म्हणजे हे एस्किमो लोक टुंड्रा प्रदेश, हे तुमच्या लक्षात आलं असेल. बदाऊन सहारा, बुशमेन कलहारी आणि ॲबेरिजन ऑस्ट्रेलिया, हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. हे पुस्तकात दिलेलं आहे स्टेट बोर्डमध्ये आहे, ह्याच्यात तसं आपण हा प्रश्न तयार केलेला आहे, परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे, राज्यसेवेसाठी. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये राहिलेले कोणते अजून बाकीचे आहेत ते सुद्धा आपण कव्हर करूया. बाकी राहिलेल्या प्रदेशामधले लोक म्हटलं तर ॲक्च्युली हे 7वी भूगोल स्टेट बोर्डमधून घेतलेलं आहे. किर्गिज लोक, गवताळ प्रदेश जे स्टेप्स आणि प्रेयरी गवताळ प्रदेशात तिथून असलेले लोक. त्याच्यानंतर येतात ते म्हणजे विषुववृत्तीय प्रदेशामधले लोक, पिग्मी, बोरो इंडियन आणि सेमांग, हे विषुववृत्तीय प्रदेशामधल्या जमाती आहेत, लोकांच्या जमाती कुठल्या, पिग्मी, बोरो इंडियन आणि सेमांग. आणि गवताळ प्रदेश जो सुदानमधला येतो त्याच्यामध्ये येणाऱ्या महत्त्वाच्या जमाती ती म्हणजे झुलू, हौसा आणि मसाई. तर हे तुम्हाला जरूर लक्षात ठेवावं लागेल. Rajyaseva प्रिलिमला जोड्या लावावरच प्रश्न विचारला जाणार, यापैकी 4 दिले जातील आणि अ गटात आणि ब गटामध्ये त्यांचा प्रदेश विचारला जाईल आणि जोड्याला विचारलं जाईल. परत एकदा सांगतो, Badaun Sahara, Bushmen Kalahari, Aborigine Australia, Eskimo tundra, Pygmy Boro Indian आणि सेमांग या विषुववृत्तीय प्रदेश, झुलू, हौसा आणि मसाई गवताळ प्रदेश सुदान, किर्गिज गवताळ प्रदेश स्टेप्स किंवा प्रेयरी, असं लक्षात ठेवावं लागेल.
त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे सम्राट अशोकचे शिलालेख खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये आढळले आहेत? चार ऑप्शन, चार पर्याय आहेत त्यातले, म्हणजे अ, ग, अ, ब, क, ड. तर ब्राह्मी लिपी, ग्रीक लिपी, खरोष्टी लिपी का अरामिक लिपी अशा प्रकारे विचारलेले आहेत. तर याचं जे अचूक उत्तर आहे ते मी आता काय अ ब क असं विचार बसत नाही. याचं जे अचूक उत्तर आहे तर ते आहे वरीलपैकी सर्व. म्हणजे ह्याच्यामध्ये ब्राह्मी लिपीमध्ये पण आढळलेत, ग्रीक लिपीमध्ये पण आढळलेत, खरोष्टी लिपीमध्ये पण आढळलेत आणि अरामिक लिपीमध्ये सुद्धा सम्राट अशोकचे शिलालेख सापडलेले आहेत. सम्राट अशोकनं आपला धम्म आणि शांतीचा प्रसार करण्यासाठी ॲक्च्युली सर्व साम्राज्यामध्ये त्याच्या सर्व ठिकाणी असे स्तंभ उभारले होते, त्याच्यामध्ये शिलालेख कोरलेले आपल्याला पाहायला मिळतील. जास्त करून हे लेख जना स्थानिक भाषेच्या म्हणजे प्राकृत भाषेमध्ये जास्त करून होते आणि त्याच्यासाठी जी लिपी वापरलेली होती तर ती ब्राह्मी लिपी होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वायव्य भागातली म्हणजे अफगाणिस्तानमधला जो रिजन आहे तिथं जे शिलालेख सापडलेले आहेत तर त्याच्यामध्ये अरामिक आणि खरोष्टी लिपी हे सुद्धा सापडलेले आहेत पुरावे. त्यामुळं प्रश्न जर असा विचारला की <coughs> सम्राट अशोकचे शिलालेख खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये आढळले आहेत तर तिच्या उत्तर येतं ब्राह्मी लिपी, ग्रीक लिपी, खरोष्टी लिपी आणि अरामिक लिपी सर्व बरोबर येतात, कारण अशा प्रकारचे अफगाणिस्तानमध्ये बरेचसे शिलालेख सापडलेले आहेत. त्याच्यानंतर खरोष्टी लिपी ही जी आहे ती इराणी प्रभावातून भारतामध्ये आलेली होती. खरोष्टी लिपी लिहिताना कशी अरबीप्रमाणेच लिहिली जाते ती म्हणजे उजवीकडून डावीकडे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. खरोष्टी लिपी उजवीकडून डावीकडे लिहिली जायची, सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग खरोष्टी लिपी उलगडण्याचं काम कुणी केलेलं होतं तर जेम्स प्रिन्सेस या विद्वानानं केलेलं होतं. त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे इसवी सन 8व्या शतकात आद्य शंकराचार्य यांनी भारतात 4 ठिकाणी मठांची स्थापना केलेली. खालीलपैकी 3 ठिकाणापैकी कोठे मठाची स्थापना केलेली नाही? असे बद्रीनाथ, जगन्नाथपुरी, काशी का वरीलपैकी सर्व ठिकाणी मठांची स्थापना केली. म्हणजे 8व्या शतकामध्ये आद्य शंकराचार्य यांनी 4 ठिकाणी मठांची स्थापना केली होती. खालीलपैकी असा कोणता पर्याय आहे की ज्या ठिकाणी त्यांनी मठाची स्थापना केलेली नव्हती? तर याचं जे डायरेक्ट अचूक उत्तर आहे ते म्हणजे काशी. काशी या ठिकाणी त्यांनी मठाची स्थापना केलेली नव्हती. मग आद्य शंकराचार्य यांनी 8व्या शतकामध्ये कोणत्या 4 ठिकाणी मठांची स्थापना केली होती हे सुद्धा स्टेट बोर्डवरचाच प्रश्न आहे. तर ते केलेले 4 ठिकाणं आहेत ते म्हणजे बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि शृंगेरी. बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि शृंगेरी या ठिकाणी त्यांनी 4 मठांची स्थापना केलेली होती. दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांनी वैदिक तत्त्वज्ञान याचा प्रसार व्हावा म्हणून 2 ग्रंथ महत्त्वाचे लिहिले आहेत. त्यातला पहिला महत्त्वाचा ग्रंथ आहे तो म्हणजे ब्रह्मसूत्र भाष्य आणि गीता भाष्य. हे दोन्ही ग्रंथ आद्य शंकराचार्य यांनी लिहिलेले आहेत. तर त्यांनीच असं सांगितलं होतं की वैदिक धर्मातलं जे कर्मकांड आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर त्यातलं तत्त्वज्ञान हे महत्त्वाचं आहे. कर्मकांडपेक्षा त्यांनी तत्त्वज्ञानावर जास्त भर दिलेला होता. म्हणजे आद्य शंकराचार्य म्हटल्यानंतर तुम्हाला 2 गोष्टी ॲटलीस्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे 8व्या शतकातील आणि 2 ग्रंथ, ब्रह्मसूत्र भाष्य आणि गीता भाष्य. आणि 4 ठिकाणी त्यांनी चार मठांची स्थापना केलेली, बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि शृंगेरी. हे तुम्हाला ॲटलिस्ट तरी माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे पूर्व घाटातील खालीलपैकी कोणता पर्वत शिखरांचा क्रम बरोबर आहे? तर ह्याच्यामध्ये काय केले, अन्नाईमुडी, पालकोंडा, नलामल्ला आणि निमगिरी हे चार ऑप्शन आहेत. फक्त याच्यामध्ये शिफ्टिंग केलेल्या ऑप्शनमध्ये एक पुढे एक मागं असं. आता विचारलंय काय की उत्तरेकडून दक्षिणेकडे पूर्व घाटातील शिखरे बघायचे, पण उत्तरेकडून दक्षिणेकडे. याचा जर उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम बघितला तर याचा अचूक उत्तर येते ते म्हणजे पर्याय सी, म्हणजे पहिल्यांदा निमगिरी येतं. आता याच्यासाठी आता मी तुम्हाला मॅप जवळ असणं गरजेचं आहे, मॅपमध्ये तुम्ही पाहू शकता, त्यानुसारच तुम्ही आन्सर देऊ शकाल याचं. तर पहिला ऑप्शन येतं ते उत्तरेकडून दक्षिणेकडे पूर्व घाटातील शिखरामध्ये, तर ते येतं निमगिरी, त्याच्यानंतर येतं नल्लामल्ला, मग येतं पालकोंडा आणि चौथं येतं ते अन्नईमुडी. म्हणजे निमगिरी, नल्लामल्ला, पालकोंडा आणि अन्नईमुडी. याच्यावर अशा टाईपचे प्रश्न बऱ्याच वेळा विचारले आहेत, तर सुद्धा तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीचं ठिकाण आणि तेथील जे उत्खनन केलं त्यामध्ये सापडलेले अवशेष याच्या जोड्या जुडवायच्या आहेत. अ गटामध्ये काय दिलेलं आहे, मोहनजोदडो, कालीबंगन आणि लोथल हे तीन ठिकाणं दिलेत हडप्पा संस्कृतीमधली, आणि पुढच्या ठिकाणी दिले तीन अवशेष, गोदी, स्नानगृह आणि नांगरलेले शेत, आणि याच्यातलं आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. याचं जे अचूक उत्तर आहे तर ते मी डायरेक्ट उत्तराकडे जातो, पर्याय वाचत बसत नाहीये. अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय सी आहे. का तर एक लक्षात घ्या, तुम्ही जर आता सहावीचं इतिहासाचं पुस्तक जर नीट पाहिलं तर मोहनजोदडो येथील स्नानगृहाबाबतचं चित्र स्वतः त्यांनी तिथं दिलेलं आहे. म्हणजे मोहनजोदडो येथे सापडलेलं सगळ्यात मोठं स्नानगृह हडप्पा संस्कृतीमधलं आहे, ते तुम्ही जरूर लक्षात ठेवा. दुसरं येतं ते म्हणजे कालीबंगन. कालीबंगन याच्यामध्ये बिहारमध्ये येतं ते, तर ते सापडलेलं महत्वाचं ठिकाण आहे ते म्हणजे गोदी. कालीबंगन मधलं कुठलं तर गोदी. आणि लोथल, लोथल म्हटलं की गुजरातचा एरिया येतो तो, लोथलमध्ये सापडलेलं महत्वाचं आहे तर ते, सॉरी मी उलटं सांगितलेलं दिसतंय तुम्हाला, कालीबंगनमध्ये नांगराचे शेत होतं आणि लोथलमध्ये गोदी आहे. म्हणजे मोहनजोदडो स्नानगृह, कालीबंगन नांगरलेले शेत आणि लोथलला गोदी, हा हे तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता अवशेष. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे, प्रश्न आहे तो म्हणजे नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या केल्याबद्दल खालीलपैकी कोणाला फाशी देण्यात आली? तर तीन ऑप्शन आहेत म्हणजे नावं, एक आहे अनंत लक्ष्मण कान्हेरे, दुसरा आहे कृष्णाजी कर्वे आणि तिसरा आहे विनायक देशपांडे. तर बऱ्याच जणांना काय माहित असतं की नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या केली अनंत कान्हेरे, सगळ्यांना माहित असतं, परंतु त्या खटल्यामध्ये कोणत्या तीन व्यक्तींना फाशी झाली होती तर याचं जे अचूक उत्तर आहे ते वरीलपैकी सर्व आहे. तर तुम्हाला प्रश्न देण्याचा एकच उद्देश होता तो म्हणजे अनंत कान्हेरे सगळ्यांना माहित असतं की नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या केल्याबद्दल फाशी शिक्षा झाली, परंतु इतर दोघांना सुद्धा फाशी झाली होती. त्यामध्ये नाव येतं कृष्णाजी कर्वे आणि दुसरं नाव येतं विनायक देशपांडे. म्हणजे कृष्णाजी कर्वे आणि विनायक देशपांडे हे सुद्धा नाव तुम्हाला त्या खटल्यामधलं जरूर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे इयत्ता 10वी विज्ञान पुस्तकावरचा आहे, नवीन पुस्तक आलेलं जे आहे मार्केटमध्ये 10वीचं स्टेट बोर्डचं, त्याच्यावरचा प्रश्न आहे. तो म्हणजे कचरा भरण्यास हल्ली वापरात आलेले जैवविघटनशील किंवा बायोडिग्रेडेबल प्लास्टिक म्हणजे टिंबटिंब असते. तर ऑप्शन आहेत poly acetic acid, polyvinyl diacid, polylactic acid का पॉली बायो ॲसिड. तर हे डायरेक्ट उत्तर आहे त्याचं, कारण सध्या प्लास्टिकचा बराच इश्यू चर्चेत आहे आणि त्या 10वी नवीन पुस्तकात त्याचा दुसऱ्या भागामध्ये असा प्रकार दिलेला आहे. तर याचं जे अचूक उत्तर आहे ते सांगतो डायरेक्ट, पॉलीलॅक्टिक ॲसिड हे अचूक उत्तर आहे. म्हणजे कचरा भरण्यास हल्ली वापरात आलेले जैवविघटनशील प्लास्टिक म्हणजे पॉलीलॅक्टिक ॲसिड. हे जरूर लक्षात ठेवा, फक्त परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे 1921 मध्ये पंजाबमधील कोणत्या नदीच्या काठी हडप्पा येथे प्रथम उत्खनन सुरू झालेलं होतं? चिनाब नदी, रावी नदी, सतलज नदी का बियास नदी? सहावी स्टेट बोर्डवरचा हा प्रश्न आहे. तर याचं जे अचूक उत्तर आहे तर ते रावी नदी. म्हणजे पंजाबमधील रावी नदीच्या काठी सुरुवातीला हडप्पामधलं जे उत्खनन होतं ना ते सुरू झालेलं होतं. कधी झालेलं होतं तर 1921 साली. हे सुद्धा महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे आता 11वी इतिहास पुस्तकावरून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विधिमंडळामधून घटना समितीवर ते निवडून आले होते? म्हणजे घटना समितीवर निवडून आले होते. प्रश्न नक्की नीट वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या विधिमंडळामधून घटना समितीवर निवडून आले होते? पहिला ऑप्शन आहे बिहार, दुसरा ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, तिसरा ऑप्शन आहे बंगाल आणि चौथा ऑप्शन आहे बॉम्बे. तर बरेच जण याचं उत्तर देताना लगेच म्हणणार बॉम्बे, पण त्याचं अचूक उत्तर बॉम्बे नाहीये. ते विधिमंडळातून, कायदेमंडळावर जाताना ते बॉम्बेमधून गेले असतील ठीक आहे, परंतु विधिमंडळावर किंवा विधिमंडळातून घटना समितीवर जाताना, घटना समितीवर जाताना ते बंगाल या प्रांतातून किंवा बंगाल या विधिमंडळातून ते घटना समितीवर निवडून गेले होते. हा पॉईंट सुद्धा तुम्ही जाता जाता जरूर लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपण Rajyaseva स्पेशल प्रश्नसंचा पहिला भाग कव्हर केलाय. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कमेंट जरूर करून नक्की कळवा, म्हणजे मला याच्यामध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करता येतील का ते पाहणार आहोत. अशी सिरीज सुरू केलेली आहे. I hope की लेसन तुम्हाला आवडेल. जर आवडलं तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. धन्यवाद.